माजी सरपंच व दिव्यांग निराधार वयोवृद्ध सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने साजनी येथील शेतकरी भवन येथे माजी सरपंचांचा महामेळावा पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करून झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच सौ सानिया अब्दुल सुतार साजनी होत्या, तर प्रमुख वक्ते म्हणून महाराष्ट्र राज्य Republican Party of India Sachin Kharat गटाचे मुख्य संघटक माननीय फिरोज मुल्ला उपस्थित होते. आपल्या भाषणात त्यांनी सांगितले की राज्य सरकार माजी सरपंचांसाठी भविष्यात कोणतीही तरतूद करत नसल्यामुळे संघटित होऊन न्याय मिळवण्यासाठी लढा उभारावा लागतो, हे दुर्दैव आहे. मुंबईतील आझाद मैदानावर लोकशाही मार्गाने जनआंदोलन उभे करावे लागेल. तसेच महापुरुषांचा खरा इतिहास वाचून जातविरहित कार्याची प्रेरणा घ्यावी व संविधानाचे पालन करावे.
आणि त्या गावच्या विकासासाठी खऱ्या अर्थानं सरपंचांच्या सान्निध्यात राहून या कार्यक्रमाचा आनंद घ्यायला माझ्यासारख्या त्याला फार मोठं अभिमान या ठिकाणी वाटतोय की या कार्यकर्ता आणि कार्यकर्ता कसा असतोय, त्याच्या अंगामध्ये कशी गुण असतात, ते सरपंच होऊन निवृत्ती होऊन वयाची आता 50 ओलांडून त्यांनी खऱ्या अर्थानं आपला संसार आता तरी बघायला पाहिजे, पण ह्या वयात सुद्धा त्यांनी आजही ते सरपंचांची गाठ मारून सरपंचांना सगळ्यांना एकत्रित करून न्याय हक्कासाठी या सरपंचांना आता
हात करून या देशाला स्वातंत्र्य त्यांनी मिळवलेलं आहे. आणि पहिली संघटना आपण हे रोपटं लावायचं काम साजनी गावामधनं केलेलं आहे. खऱ्या अर्थानं साजनी गाव का निवडलं, बऱ्याच शंका कुशंका लोकांच्या मध्ये अनेक प्रकारच्या आहेत की साजनी गाव निवडण्याचं कारण काय. माझं गाव रुई.
सरपंच भोगताना त्या सरपंच पदापर्यंत पोहोचताना सुद्धा जो संघर्ष केलेला आहे आणि त्यातून त्यांना ते सरपंच पद मिळालं जातं. आणि जेव्हा सरपंचाची 5 वर्ष पूर्ण होतात त्याच्यानंतर त्याला कलावश व्हावं लागतं आणि मला वाटतं इथला एखादा गावातला कोणी विचारतला जात नाही.